घे. आता आपले मस्त मोदक झालेले आहेत. आता मस्त हिरे जडी मुकुट शोभतो वरा, रुणझुण पुर चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मोदक
मोदक खायची काय झाले बघा.
चला मोदक खावा मोदक.
ए बाबा बाबा आज खाऊ नको, देवाला नाही माझी बाबा बरोबर आहे.
ए हंगामा ए देवा देवा पाहिजे अजून बाबा परत आला.
बाबा बाबा मोदक कसा होता? मस्त.
मस्त मस्त.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलची मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर आज आहे मंगळवार बारा ऑगस्ट आणि आज आहे अंगारकी संकष्टी. आज आहे संकष्टी, तर संकष्टीसाठी आज उपवासाचे पदार्थ बनवायला घेतलेले आहेत. आणि इकडे बघू शकता मी तयारी केलेली आहे, म्हणजे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. इथे आपल्याला शेंगा करायच्या उकडायच्या बघा. आता मी लावते, हळद हळद मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथे बटाटे उकडून घेतलेली उसल करायची, म्हणजे हंशूला पण लागेल ही आल्यानंतर. आणि मी एक्स्ट्रा बटाटे याच्यासाठी केलेले आहेत. हे बघा, ही आता आपल्याला साबुदाणा खिचडीमध्ये टाकायला आणि ही अंशूला उसलसाठी. आणि सर्व साहित्य आपण रेडी केलेलं आहे. तुम्हाला तुम्ही साबुदाणा पण दाखवते. ते आपले साबुदाणा मस्त मी सकाळ लवकर टाकले होते, तर ते पण झाले आहेत मस्त छान. हे बघा, बघू शकता. हे बघा, मला ओला आणि माझ्यासाठी मस्त साबुदाणा खिचडी बनवते. आणि हंशूची तर फेवरेट आहे, हंशू आल्यानंतर खाणारच आहे असं पण. तर आपण खिचडी करायची आहे आणि हे शेंगा उकडून घेते आणि आता हे वाटून वगैरे घ्यायचं आहे. तर चला आता रेसिपी वगैरे दाखवणार नाही, कारण की आज आहे अंगारकी संकष्टी आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आपली संकष्टी आपण आपल्या आईजवळ करतो, आईबाबांजवळ. तर आम्ही संध्याकाळी आईबाबांजवळ जाऊन त्याच्या पहिला आता हे सर्व बनवून घेते. बनवून म्हणजे हे शेंगा उकडून ठेवते आणि खिचडी बनवते आणि उसल नंतर करेन.
आणि आज मोदक मोदक.
आणि आज बाप्पा तुला गोड गोड मोदक घे बाप्पा मोदक घे, मोदक करायचे आपल्याला. तर त्याच्या पहिला मी अजून एक सांगते, हे सगळं मी ना हे सगळं बनवून ठेवेन. आणि आता आम्ही जाणार आहोत मंदिरात. का सकाळ जायला भेटत नाही, कारण की आमचं टिफिन वगैरे असते. तर सकाळपासून व्हिडिओ शूट नव्हता केला, कारण की आज उपवास पण होता आणि घाईघाईमध्ये ते जेवण आमचं टिफिन वगैरे देऊन झाला. आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केली आहे. हे साबुदाणा टाकले दुसरा वाटत. तर आता ब्लॉगला सुरुवात केली कारण की आपण असा विचार केला आपण आज ब्लॉग छोटाच करायचा आहे. तर आज दुपारपासून तर आपण संध्याकाळी आई जॉईन करूया भाग. त्याच्या पहिला आम्ही जाऊन मंदिरात जाऊन येऊ. त्याच्या पहिला आहे ना सर्व रेडी करते मी आता. आपली इथे मस्त शेंगा बनवतात आणि इकडे आपली आता मस्त आपली काय झालेलं आहे साबुदाणा खिचडी रेडी आहे बघा तुम्ही.
चिडी.
इकडे साबुदाणा खिचडी मस्त आता आपली रेडी आहे. चला बघा आता मी अंशूला पण याच्यातूनच ठेवेन कारण की त्याने सकाळी भात नेले ना हो, आज भात घेऊन गेले तो तर घाईघाईमध्ये.
हम्म.
आणि हे बघा आता खिचडी झालेली आपली मस्त. आणि तिकडे होते तो मस्त शेंगा बनवतात, तर शेंगा होऊ द्या आताच ठेवल्यात. तर चला आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि कुठे जायचं आता हो, हे बघा
मंदिरात.
आता आम्ही एक काम करतो, चला तर चला आता ना जरा दोन तीन मिनिटे दोन तीनशे टक्के त्याच्या कुकरच्या पण हे झाली, गॅस बंद केली. तर आता पहिला आम्ही ना मंदिरात जाऊन येतो कारण टाइम पण झाले भरपूर ना आज ना.
हम्म. होय.
आम्ही अंशू छोटा होता ना तेव्हा लवकर जायचो, सकाळी लवकर जायचो ना बाहेर लवकर तेव्हा जायचो.
हा, तो लवकर.
कारण की आता कसं आमचं कॉलेज वगैरे आहे, स्कूल असतं तर नाही जमत, कसं काम पण नाही होत तेवढं करून, काम पण आटपून नाही होत.
टाइम नाही ॲडजस्ट होत. मला पण जायला लागतं ऑफिसमध्ये.
आणि हो पण ऑफिसला जातात, त्याच्यामुळे आम्ही आता ना आता आता म्हणजे जसे होतात बघा. तर त्याच्यामुळे आम्ही आहे ना दुपार जातो, दुपारी जायला लागलो होता मंदिरात. जसं टाइम भेटेल तसं जातो आता आम्ही कधी पण मंदिरात. काय पूर्ण दिवस उघडत असतं ना मंदिर, तर आपण कधी पण जायचं पाय पडायला, कधी पण जातो आम्ही, दुपारनंतर जातो.
हम्म.
आता आता बहुतेक आम्ही आता निघू. तर आता हे सर्वांना नंतर आम्ही आल्यानंतर खाऊ. आता ही पण गॅस बंद करून घेईन. तर चला आता आपण डायरेक्ट भेटूया मंदिरात, मंदिरामध्ये पोहोचल्यानंतरच डायरेक्ट. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
<laughs> चला तर चला हे बघा मंडळी, आपण आलो आहोत आपल्या मस्त गणोबाच्या मंदिरात.
हम्म.
आणि हे बघा आई साहेब बघा
मग त्याची साफसफाई चालू आहे.
मोठ्या याच्यात साफसफाई चालू आहे, कारण की आता हे दुपारनंतर कसं जास्त हार वगैरे येतात ना ते काढायला लागतं. चला फटाफट दर्शन करूया.
गणपती बाप्पा मोरया. हे बघा.
बघा मोठे मोठे झाला पाहिजे नाही इथे आई आहे बघा,
हम्म.
आईच्या साफसफाई चालू आहे, हार काढतात बघा.
साफसफाई चालू आहे.
नाही ये घ्या.
आईच्या इथं आलो, लाईट गेले, लाईटच नाही. आईची जेव्हा फायदा नाही झाला, आईची जेव्हा फायदा नाही काय झाला.
आता नको गेले ना पाच
आता नाही, आई बोलली पाच दहा मिनिटं झाली, पाच दहा मिनिटं, दोन मिनिटं आम्ही लाईट दिली वाटतं आईची.
दहा कसं दोन मिनिटच होईल तुम्ही आले असेल. हा मग तुम्ही समज यावं आलोच त्या पुरत शाखेजवळ लाईट गेली.
शाखेजवळ, शाखेजवळ बाबा कालो कम फिरते बघा, बाबा कालो कम फिरते. बाबा चालला आता काजू बदाम आला, मोदक करायचा मला, मोदक नाही आज अंगारकी चतुर्थी आहे ना.
नाही बाय बुवा जा ये पिशवी ये आता बापाला आला जाण तू जाण वीस रुपयाचं दूध.
बघा बाबा चालले बघा.
हम्म, हम्म.
नो लाईट, काजू बदाम घेऊन या, काजू बदाम घेऊन या.
काय याचे एक एक किलो आण. एक किलो काजू, एक किलो
दहा रुपयाचं काजू, दहा रुपयाचं बदाम,
दहा रुपयाचं बदाम, दहा रुपयाचं काजू जा.
दहा रुपयाचं काजू, दहा रुपयाचं बदाम,
एक एक किलो.
एक गोंज घेऊन या.
हो, चला.
चला तर चला मंडळी, मी आता चालले आईच्या इथून जाऊन, कारण की आईच्याकडे गेले तर लाईटच गेलेली आणि असं पण आता एवढं लवकर जेवण नाही बनवायचं, संध्याकाळी करायचं आहे. तर आई बोलली की नंतरला ये. आई सांगत मला थांब, पण मीच बोलली मोदक एवढं लवकर करून पण फायदा नाही ना.
घे प्रसाद.
बघा असा हात केला तर काय दिलं बघा, शेंग दिल्या तर.
प्रसाद.
आणि मी काय खायला आले तिथं ते पण सांगते, भूक लागले मला भरपूर. हे बघा शेंगा खायला घरी आली, कारण की मी शेंगा शेंगा उकडलेल्या. तर मंडळी आज आहे ना मस्त मोदक करायचे आहेत आपल्याला. तर तुम्हाला मी आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. मस्त आईच्या इथे आपण मोदक करूया, मस्त जेवण, डाळ भात भाजी. आणि आता मी तुम्हाला डायरेक्टली भेटेन आईच्या इथे, आईच्या इथे गेल्यानंतरच भेटूया आपण, कारण की आता असं पण काहीच नाही, उपवास आहे तर काय दाखवायला पण काय नाही काय नाही ना. तर चला, माझा अंशू पण बिचारा गेला आहे कॉलेजला. तर आता मस्त ओवाने बसलो आहेत बघा. आवाज एवढे धरल्यात बकऱ्या का आवाज नाही देत बघा, शेंग दिले हातात.
उपवास आहे ना, उपवास, माझा उपवास आहे.
माझा पण उपवास आहे, आईचा उपवास आहे.
चला मंडळी, या शेंगा खायला. आता आपण डायरेक्ट भेटूया आपण आईच्या इकडे गेल्यानंतरच. हे बघा मंडळी, आता आम्ही निघालो आईच्या इकडे जायला. आणि अंशा बघा कॉलेजवरून आलो, असं जरा दमलेलाच थकलेला असतो तो. तर आज तो ट्युशनला जात नाही कारण की आज प्रोजेक्ट आहे ना डा, त्याला प्रोजेक्ट करायचा आहे. तर तो सामान बॅग घेतलं बघा त्याने आईच्या इकडे, कारण की त्याला आल्यानंतर खायला वगैरे द्यायला लागते. तर आता आम्ही निघालो आईच्या इथे जायला. आणि गोलू आला बघा कसा बघा. कुठे चालले?
दुकानात.
दुकानात चालला? सुट्टी?
नाही, शाळेतून आला, एक्झाम होती.
हा एक्झाम होती चालू, एक्झाम चालू आहे बघा गोलूची. खेळायला जात नाही ना आता, फुटबॉल बंद.
हा, फुटबॉल बंद आहे ते दुकानात.
<laughs> चला चलो चलो चल गोलू, बाय बाय
बाय.
बोलू.
बाय. गोलू भेटला बघा. आता आम्ही चाललो आईच्या इथे. चला आपण मस्ती करतो बघा, सांगतो मस्ती करतो बघा. चल आईच्या करतो प्रोजेक्ट. चला
काय चालू आहे?
हे बघा, आता आम्ही पहिला ना मोदकाची तयारी करतो बघा. मोदक हे बघा, चव बनवली मस्त चव.
मोदक. सुनबाई काय करते? सासू, आई
आई
अरे राहून दे पाणी थोडं,
सासू.
हा हा राहू दे, लागत राहू दे.
पाणी राहून दे थोडं.
हा.
आता आम्ही मोदकांची तयारी चालू. पहिला मोदक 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 बनवून दाखवू तुम्हाला बघा मस्त.
मोदक बनवते,
आज अंगारकी आहे ना, पहिला मोदक बघा बनवतो मस्त.
मोदक बनवते.
आणि आता ये आधी ते दे पीठ
पीठ.
दे दे.
काय अजा अजा मस्त झटकन पटकन ना मोदक करून घेते. हे बघा, दोन बनवले तर दाखवते तुम्हाला. हे बघा, या असे मोदक करून घेते पटापट मी, आणि तुम्हाला सगळेच झाल्यानंतर तरी सर्व होते ना तर दाखवते. हां चला
ओके, bye bye.
चला, आता आपले मस्त मोदक झालेले आहेत. आता मस्त पटापट आहे ना, याला तेल लावून आपल्याला ठेवायचे तर टाइम पण झाले भरपूर ना. तर झटकन पटकन आता आपण ठेवूया मस्त.
ओके.
आणि कसे वाटले ते पण सांगा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हां विसरू नका.
ओके.
म्हणजे आता आपलं मोदक वगैरे झाला सगळा मस्त. आणि आता आहे ना पटकन कणा भरून घेते कारण टाइम पण होईल आता ना. तर सगळं तुम्हाला झाल्यानंतर दाखवते आता मस्त मी.
हम्म.
हां
ओके.
बस बस चालेल
हो हो, झाली रांगोळी.
झाली. चला बघा, बाबा वाट बघते, आपला टाइम झाला ना.
बाबा बघा, आले बघा बाबा.
बाबा सांगा काय आता आज अंगारकी संकष्टी,
अंगारकी.
संकष्टीला या, सांगा संकष्टीला या. चला आता मस्त आम्ही मांडून घेतो पहिला आणि तुम्हाला नंतर भेटतो ना.
हम्म.
आता टाइम नाही. चला
नाही, आता बारा आहे.
दारूचा आहे तो.
हे बघा मोदक.
मोदक आले मोदक.
काढते. हा लावले मोदक.
गरमा गरमागरम मोदक.
देऊ ना बाबांना मोदक.
चला, मोदकची तयारी झालेली आहे. अंशूला भूक लागली मोदक बघून.
जास्त टाकतो पण लोकांना वातावरण बरं
<laughs>
हे ना
नाही. बस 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 तसं लाव. याचीच लावत नाही आता.
नको त्याची लावून घे. पेटव पेटव
जे कर तू. हम्म, जा एकदम म्हणजे आज चालू करा चला.
त्याला सांगितलं.
या रे आरतीला या.
वार्ता विघ्नाची
प्रेम कृपा सर्वांगी सुंदर सिंदुराची
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी सडके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय माते
जय देव.
जय.
गौरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुमेश्वर हिरे जडी मुकुट शोभतो बरा रुणझुण पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आरती आरती घ्या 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 बाबा.
बाबा या तुम्ही माझ्या बस.
हम्म.
आता तू घे, पकडू घे.
हा.
कशी नको, मी येते, मी येते तुमची जरा आधीचा
थांब. हा. घेतला घे.
आधीचा. आता पाणी सोडते मी.
हा सर, केल्याचा पर्सल करतं का?
हा आता पहिला पाणी सोड लागतं ना याच्यावर.
पाच सौ पाच सौ पाच सौ सर
चला सोडू. काकी बॅट ठेवू का? आई बॅट ठेवू ना.
ठेव.
बस.
ओके.
आणि बाबाला आशीर्वाद द्या असा.
आशीर्वाद.
आशीर्वाद.
काय गो?
ठेवला मला द्या खायला मग.
थांबता बेटा, दाखवू द्या बाप्पा, दाखवा मग. गणपती बाप्पा.
मोरया.
ते ते या.
हे
मला पडायचं मला पडायचं.
देवाची घाला ठेवला ना तुळशी टाक, तुळशी टाक.
तुळशी ठेवू ना मी? थांब, पहिला पाया पडते बाबाच्या इकडे जास्त.
आशीर्वाद दिला बाबांनी.
तुळशी एक दोन दोन द्यावा
काय दिला?
आशीर्वाद
देवाला नाही.
दिला नाही, दिला नाही आशीर्वाद दिला मला दिला का बाबा?
काय दिला ना? दिला. हे आशीर्वाद दिला.
मला आशीर्वाद दिला का नाही?
हा
असा आशीर्वाद द्या. <laughs> बाबाचा आशीर्वाद देत ना बघा. एक तुळशी ठेवू ना?
चला मोदक खावा मोदक.
ए बाबा देवारे बाबा आज खाऊ नको, देवारे नाही माझी.
ए हंगामा हे देवा देवा जा.
देवा बाबा जा, बाबा देवारे न्यायचा आपले मोदक, मोदक न्यायचा.
मी ठेवून आलो.
जा मोदक देवरांनी जा. नेला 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 नेला
नेला नेला नेला नेला. नेला.
<laughs> मोदक
मोदक खायची काय झालंय बघा, बघा मोदक खायची काय झालं त्याची उचलली खावायला.
गेला परत.
देवा ना
आला आला
देव आहे ना त्या गणपती.
मोदक.
हो इथे ठेवला.
उचल. आला परत आला परत आला मोदक घ्यायला.
हा आई
हा.
का हा
गणपती कसं ध्यान दे नाही देत.
दिला देवाला दिला दिला आईन काय
आई तुझी ठेवला का नाही गणपती बाप्पा मोरया?
त्याने ठेवला,
ठेवला देवरान?
तुझ्या हा
देवाने ठेवले.
देवरान ठेवला.
नेला अंशुनी.
हे प्र ये देवा.
यो यो उंदीर काय नेला?
चालले आहे देवरान. हा बर बाय ते बघ ठेवले ना मग.
चल बस बस बस.
भूक लागली आईला, भूक
भूक कंची
भूक लागली आमच्या आईला भूक लागले. काय चालले?
काय झालं काय जेवायची?
असं काय बोलत आहे मी बाबा नरम देऊ का? हा नरम बघा.
ये हवा प्रसाद घ्या.
जय गणोबा, जय गणोबा,
गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
चला आता आपण मस्त घी वरून खाऊया मोदक वगैरे सगळं झालं आपला मस्त.
हा हो
आता आम्ही मस्त प्रसाद खातो. बाबा बघा मोदक खातात, मी आता प्रसाद खाते. मग आज आम्ही जेवायला बसू, तुम्हाला जेवायला बसतो भेटू आता.
ओके.
काय काय म्हणते? आई बाबा, आई बाबा, चमच्याशी चमच्याशी आशीर्वाद द्या.
आशीर्वाद देस, आशीर्वाद देस.
जे चल.
मला
त्याची घाय व्हायची दे त्याला हे.
हे बघा बाबा बोला या जेवायला.
या जेवायला, पापड खायला,
मंडळी जेवायला या. हे बघा बाबा बसले बाबा जवळ बाहेर. आज गॅलरी जेवते बाबा बघा. हम्म जेवा.
मोदक खायला, मोदक.
मोदक खायला बोलवा बाबा. मोदक खाय.
मोदक दिलाच नाही.
आई मोदक खाला ना पहिला.
<laughs>
हो मोदक दिला नाही काय पहिला खाला बरोबर.
पहिला खाल्ला.
जेवा जेवा. आता बाबासनं जेवण जरा का आई आणि मी पण जेवायला बसले नंतर. आणि आतमध्ये आहे ना अंशू बसले, दाखवतो का तुम्हाला. हा बघा अंशू, अंशू इथं बसले जेवायला बघा आईच्या जवळ. आई बघा प्रसाद खाते बघ गेला. प्रसाद खा. हे जेवायला बसले अंशू इथं जेव. आता तो जेवण जरा आई जेवते. हा चला जेवायला बघा मस्त डाल डाळ भात भाजी मिरची भेंडी दाखवा जवळ.
या म्हणलं जेवायला डाळ भात भाजी मिरची भेंडी मोदक.
हे बघा मस्त मोदक डाळ भात भाजी आणि चमचा इथं झाला. आईने मसाला लावला मसाला चटका लावला आईने मसाला लावला बघा कसा औषध.
लावला.
आई बोलते कोण नाही पण झोपत ना आई.
औषध, गावठी औषध, गावठी औषध.
गावठी औषध चटका लागला पाहिजे.
या जेवायला.
या जेवायला या मस्त मोदक खायला. आई पाणी सोडला का माझ्या मी सोडला. चला आता अंशीचा ओचा बाबाचा जेवण झाला, आता आईने जेवते.
जेवा.
चला या जेवायला.
ओके. हाताला लागला चटका.
आई आईला सवय आहे. आई काय चमचा गॅस दाबून होती भाजी आणि ते वर चमचा धरते वरती, मग चमचा पण गरम होते. मला वाटतं चमचा थंड आहे, मी हात लावला पटकन. चला आता जेवतो मस्त.
आपली गाडी स्लो ठेवायची, फास्ट नाही. नाही हा, मग फास्ट गाडी असल्या चटका लागेलच.
आज भूक लागलेली ना जेवण. आज भूक
हात तिथं हात लावायला.
हा चालेल, जेवा जेवा चला.
भूक भूक लागलेली म्हणून. चला चला जेवायला. आई बाबा काय पाहिजे?
उंदीर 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 आले, उंदीर आले, मोठा उंदीर आले,
बाबानी एक काले तर परत आला.
बाबा बाबा मोदक कसा होता?
मोठा उंदीर. मस्त.
मस्त.
मस्त मस्त.
हा आवडला ना?
आवरला ना? हा का?
हा बघा बाबा बघ मोदक अख्खा खाल्ला.
हा.
अरे अक्का गावाचा ताकद घेतलाय.
बघा कोणी किती किती खाल्ले मोदक खायला सांगा लवकर. मी एकच घेतले
अंशुनी,
मी बी एकच आणखी कधी
बाबा, मी अजून
अंशुनी दोन.
आणतो
हा
मी ते खाला बी नाही अजून.
एकच खाल्ले मी पण.
एक.
आणखी नाही एकच.
ए उंदरा तुम्ही
आईने कधी?
एकच खाल्ले.
आईने एक आईने एकच
मी एक एक एक
बाबा कधी?
दोन तीन.
तीन.
कोण दोन
आईला कसे आई को धोका दे दिया.
बाबा
बघला तीन खाली आहे.
तीन.
आप काय एक एक होईल.
हा?
मी तर खाला बी नाही हो.
एक.
मग त्यांनी दे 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 दे
हा.
बघा बघा मंडळी चव लागते.
काय देशील ते
मग तुम्ही किती खाला? तुम्ही तुम्ही हा
मी तीन कलर.
बापान मी नाही ते सहा गेलं ना. हा सात हा
हा, सहा सात एकच ना सात. मी माझा आठ
या
आठ माझा
नऊ.
आणि दोन काले आणि चार
त्यांका द्या बघा आई, बघा त्यांका द्या. मोजा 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 लगेच मोजा या ना पकडा यांची चोरी पकडा.
नऊ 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 दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सो सोळा सतरा दे.
देव देवाला अठरा तया आतला एक.
अठरा आहे बघा, अठरा जो अठरा देवाचा. एकोणीस वीस पारच नाही.
हा हा
एकवीस माझं कोणी खाला?
मी तीन काल्यान,
एकवीस एकवीस.
एकवीस कोणी खाला?
बाबाने तीन.
कसा खाते.
आईने खाले तर
नाही, मी एकच खाला. बापानेच खाला.
संदीप निघाला एक.
वीस आता पहिले एकवीस.
तो काय एक आहे तया देवाशी, तो बघ, तो काय देवाचा, तो बघ, तो बघ, तो तो देवाचा
हा आई, देवाचं बघितलं का? आई, देवाचं बघितलं का? देवाचा बघितला?
बाकीला.
यो यो आमचा वाटावचा
हा, पाटावर बरोबर.
आठाचा.
पहिलं एकवीस बरोबर आहे ना?
पाहिजे अजून बाबा? बस घे एक अजून.
दे दे दे.
नका ना नाव आहे चला.
हे केली तिथे.
संपला जेवण. आता शेवटला ठेवलेला बघा मी मोदक, आणि माझा मोदक येल्लो पिल्लो झाले सगळा भाजीत. आता मी तुम्हाला अक्का खाऊन दाखवू. वन टू. आता घी बी टाकून मस्त दाखवलं असता, पण आता एवढं कंट्रोल नाही होत. आता मी अख्खा खाते. Okay.
Okay. हम्म हम्म
बरं, wow.
Like, share, subscribe. Bye bye. बघ माग उंदीर बघ, त्यांनी घेतले बघ.
मग खाते नाही बोलतो खायला.
<laughs>
आई बोलते मोठा उंदीर बाबा, मोठा उंदीर बाबा खाऊन खाऊन ना बाबा याला आतमध्ये झोपायला.
आता यो विजाय उंदीर राहिले बघ.
हम्म.
ए तोंड दाखव उंदरा.
उंदरा तोंड दाखव.
ए उंदरा,
हम्म.
येऊ का तुला? येऊ.
एक बारका उंदीर वरती गेला,
ए चुवा
गेला वाटलं.
एक बारका उंदीर वरती गेला मोदक जेवून
लपले बघ. बघ बघ.
नाटक ते.
खाला त्यांनी. तेच नाही मोदक खाला.
आई संदीप बोलत होता ना एक बघायला.
तू नका मग.
हा बघा मंडळी, मला भाजी बघा चाटून पुसून.
काय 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 खपून आला बघ. हा हा
द्या मोदक.
ए हा चव लागले का तुला?
मोदक द्या.
हं? इसके अंदर गया.
या आणि चार पाच खाली आणि पाच
हा
मला एकच दिले.
थापा मिळते आपल्याला.
आई, याने खाल्ले पाच मोदक याने.
पाच खाली आणि मग
हम्म.
मला एकच दिले जेवणावर.
एकच दिले.
हम्म. धांदल नाही पहिला.
आणि आता एक एक काय पित बघ.
ए ते पहिला सबूत आहे का? पहिला सबूत आहे.
हम्म.
पहिला धांदल ती प्रसाद देताना अम का गेलंय.
हा
एकच दिले मला.
काय
बघा
एकच दिले.
का?
कसं स्वतःने त्यांनी चार चार खाल्लेत, मला एकच दिले.
मी एकच घेतले बाबा इमानदारीत.
बघू.
माझा आहे तो आता
चला आता बस, चला सकाळी स्कूल आहे, कॉलेज आहे. काय बोलू सांग, स्कूल बोलू का college?
College.
School.
School. Okay. तुझा काय रे? कट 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 चमचावाली.
हम्म. भाजी एवढी आवडली ना आईची, चाटून पुसून खाल्ली बघा, एक
चला आता घरी जाऊ.
अंग अंगठा बांधला.
नंबर. हा हा झाला बरा. आईने औषध लावलं बघा, लगे बरा झाला मस्त.
ओके.
आणि आमच्या आईची चवळीची भाजी आणि वाटाण्याची भाजी एक number tasty, Number one भाजी आहे.
Number one.
मी किती वेळा खाली विचारा आईला, आई येईल बघा, सांगेल बघा तुम्हाला. आईला आईला विचारा.
परत तडफडते बघ, परत तडफडे बघ, तडफडे. चला बाय बाय.
बाबाला बोलव मी करला.
मच्छर चावला, मच्छर चावला.
बाबा बोलते
ए ए
मच्छर चावला बोलते बघा, मच्छर चावला. याच्या मच्छर चावले का?
काय
हा कसा मच्छर चावतो बघू दाखव, बघू दाखव तुझे कसा मच्छर चावते.
इथे इथे आहे बघा मच्छर.
हा कुठं?
I I
<laughs> आई आली ती आई.
आय ताटणे नाही तर साफ करीलो.